नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय बत्तीस शिराळा आणि मैदानावर एम एम नाना. नाना कुठून घेतला ह्याला तुम्ही?
हे आपण इथनं तालुक्यातलाच आहे का कारवेच ना रे, महेशचा आहे, महेश म्हणून आहे कुरळूप, त्याच्याकडं घेतलाय आपण बैल.
नाना पुढच्या तोंडाला म्हणजे हात धरत नाही कोण, असं पळते असं म्हणजे कसं पळ
हो, दुई खांदी कुठनं कडनं पुढल्या तोंडाला ओढून गाडी काढतोय.
आणि त्यात पब्लिकचा बादशाह आहे.
पब्लिकचा बादशाह आहे.
पहिलं मैदान कुठं बघितलेलं तुम्ही? काय नव्हतं.
मी आत्ता मैदान अलीकडे जायला लागलोय. पोरं सगळं नियोजन करतात. माझे पुतणे आहेत ओंकार आणि जयराम, पुतणे सगळं करत असतात.
ह्याच्या आधी तुमच्याकडे कुठला बैल होता काय?
ह्याच्या अलीकडे भारत होता, दुसरा राजा घरात एक आहे.
हा.
बैलाचा नाद पहिल्यापासून आहे आपल्याला.
नाही, तुम्हाला रक्तातच नाद एक प्रकार.
हा, नाद आहे, नाद आहे.
शेटला बैल दिला असं कळलं म्हणजे नाव.
हो, पंढरीनाथ. होय, द्यायचं म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच बैलांची शेटणी मागणी केली आहे मुंबईच्या.
हा
आपण काही द्यायचा नव्हता, पण पंढरीनाथ फडके पाक घरापर्यंत ज्या अवस्थेत आले त्या अवस्थेमुळं माझं सुद्धा मन हे झालं, त्यामुळे मी त्यांना दिलाय करार.
हा हा म्हणजे आपलं एक शेटवर प्रेम म्हणायचं.
शेटवर प्रेम पण एवढा वय होऊन आणि आदू असताना आपल्या घरापर्यंत येणं म्हणजे आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या माणसाचं नाव, मोठं नाव बैलगाडी क्षेत्रात, आणि आपल्या घरापर्यंत आल्यामुळं त्याचं एक वेगळाच अभिमान आहे.
हम्म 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 म्हणजे आणि शेटच्या नाव म्हणजे शेटच्या नावा पोहते म्हणजे शेट एवढं आता पायाला वगैरे त्यांच्या पण तुमच्याकडं एक त्यांना माहित होतं की देणार आपल्याला, म्हणजे नाही ना नाही म्हणणार नाही.
हा हा, देणार नाही म्हणणार नाही.
शेटचं तुमचं संबंध कसं म्हणजे?
काय नाही, आत्ताच पहिल्यांदाच संबंध आहेत आपल्याला, काय पहिल्यांदा ओळख झाली ती.
हम्म हम्म
घरापर्यंत त्या अवस्थेत आल्यामुळं आपलं मन त्यांच्यावर हे झालं.
हम्म बैल म्हणजे आता मुंबईला नेलता का परत?
नाही अजून, आत्ता करार झालाय, 2 दिवस झाला.
करा. मित्रांनो, नानांचं मन किती मोठं आहे बघा. नाना असं म्हणजे एवढं नाना मोठं व्यक्तिमत्व आहे, परंतु कसं होतं एक प्रेम किंवा पुढच्या माणसाची जाणीव ठेवणारा माणूस म्हटलं तर नाना. नाना बैलगाडीविषयी काय सांगताल आता मग तुम्ही?
नाही, बैलगाडी क्षेत्रामध्ये आता महाराष्ट्रात जेवढी माणसं राजकारणात काम करत नाहीत तेवढी युवा पिढी सगळी बैलगाडी क्षेत्रात वळल्या.
हम्म हम्म
त्यामुळं बैलगाडी क्षेत्राला अतिशय महाराष्ट्रात काय देशात डिमांड अतिशय मोठ्या प्रमाणात आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म हम्म
आणि यंग पोरांचा आता सगळ्या ओढ इकडं बैलगाडी क्षेत्राकडेच आहे.
नाना एखाद्या नेत्याच्या ह्याला सभेला गर्दी जेवढी नसते तेवढी एका अड्ड्याला गर्दी असते.
हो, अड्ड्याला गर्दी जास्त असते. सभेला येणारी माणसं सुद्धा भाड्यानं आणते ती, इथं भाड्यानं आणायला लागत नाही, इथं मागं सरा लागतंय.
हा, हे तर मागं सरा म्हणायला लागते, मागं सरा.
म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे एक काही दिवसानं म्हणजे बैलगाडी क्षेत्राला चांगला दिवस आला म्हणायचे एक प्रकार.
बैलगाडी क्षेत्रावर जेवढा नेता प्रेम करल तो नेहमी जनतेमध्ये चांगल्या पद्धतीनं निवडून येईल किंवा जनता सुद्धा त्याच्या पाठीमाग चांगल्या पद्धतीनं राहील. बैलावर प्रेम करणारा जो नेता असेल त्या नेत्याच्या मागे सुद्धा चांगल्या पद्धतीनं लोक राहतील.
ना ना हे बैल आहे त्यात एक म्हणजे ते बैल म्हणजे लक्ष्मी आहे. ज्याच्या दारात बैल असेल त्याचं म्हणजे एक नाव होतंय ते होतंय, पण तो जर बैल पाहायला लागला तर काय विषयच नाही.
तसं बऱ्यापैकी बैलांचं चांगल्याच माणसाकडे जास्त पळणारे बैल आहेत, ती बऱ्यापैकी शेठ लोकांच्याकडेच आहेत. गरिबाचा क्वचित एखादा बैल पळाला की लगेच ती पैशावर लगेच सांगेल ती किंमत देऊन लगेच घेतात. त्यामुळं गरिबाचं थोडं नुकसान होतंय. पण गरिबांनी सुद्धा ते लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला भविष्यात आज 5 लाख आलं तर भविष्यात आपल्याला भरपूर पैसे येणार आहेत. तसा एखादा बैल पळणार असला तर त्या गरिबांना देऊ नये अशी माझी अपेक्षा.
नियोजन होत नाही पण गरिबांना असं म्हणायचं.
गरिबाचं नियोजन होत नसलं तर बैलाचा पळ बघितल्यावर माणसं दारात येते ती विचारायला.
म्हणजे बघा, एक तर पैसे पाहिजे किंवा पळ पाहिजे बैलात.
हा, बैलाला पळ असल्यावर आपल्या मनाने येते ती, पैसे द्यायची गरज नाही.
ना ना राजाविषयी काय सांगताल याच्याविषयी?
आता राजाचं पहिल्यांदा आम्ही राजाविषयी म्हणजे राजाला आदतमध्ये काय पळवला नाही. दुसऱ्यात पण असा ओपनलाच अड्डं सगळं केल्यात आपण. दुसरा झाला तरी आम्ही ओपन आदतला ओपनलाच पळालोय, दुसऱ्याला पण ओपनलाच पळालोय. आणि शक्यतो करून अड्डं हे सगळं पुण्या भागातलं केल्यात आपण.
पहिल्यापासून.
हा, घाटावर एक दोन चार अड्डं सोडलं मायणीचा वगैरे, तर बाकी सगळं पुण्यालाच अड्डा आपण सगळे केलेत. त्यामुळं बैल लवकरच नावारूपाला आला.
आठवणीतलं मैदान त्याचं कुठलं सांगता?
आता मी वडकीचे वगैरे अड्डा बघितल्यात, बऱ्यापैकी चांगली बैल तिथं असतात. वडकीला म्हणा, पुण्या भागात चांगलीच बैल सगळे पळतात. त्या ठिकाणी आपण जाऊन इकडून इतक्या लांबनं खर्च एवढा करून तिथं राहणं, प्रत्येक अड्ड्याला आम्ही तिथं पुण्याला राहिलोय. त्यामुळं पुरंदर असू दे किंवा पुणे भागात तिकडे खाली असू दे, बऱ्यापैकी आम्ही प्रत्येक अड्ड्यात नंबरात असतोय. त्यामुळं समाधान वाटतं.
आणि तुमच्यावर पोरं लय असतील ना, कितीतरी मला वाटते.
पोरं आता काय माझ्याकडं माझी पोरं असून सुद्धा समाजाचा मी महाराष्ट्राचा नेता आहे.
हा.
त्यामुळं रामोशी समाज महाराष्ट्रात वर्ध्यापासून पाक इकडं आजरा चंदगडपर्यंत माझे सगळ्या संघटनेमुळं हे आहेत, ग्रुप आहे.
हा.
आणि समाजाचा महाराष्ट्राचा नेता असल्यामुळं प्रत्येक अड्ड्यावर बऱ्यापैकी 60-70% रामोशी समाजाचा असतोय. त्यामुळं बऱ्यापैकी माझीच माणसं असतात.
जास्त का 70% लोक तुमचीच असतील आणि बैल पण तुमचीच लय म्हणजे आपलीच लय पळती.
हा, आमच्या समाजातले म्हणजे ते गरिबांच्याकडे पाळाय असू देत, ड्रायव्हर असू देत, सगळं बऱ्यापैकी आमच्या समाजातलं असतं. सामाजिक चळवळ आहे, सामाजिक चळवळ आहे.
सामाजिक, एक सामाजिक.
हा नाद पहिल्यापासूनच आहे मला, त्यामुळे काही विषय नाही. हा आहे शिकारीचा आहे, बरेच नाद आहे ती, पण हा नाद बऱ्यापैकी चांगलाच
नाद जोपासायला म्हणजे रक्तातच आहे ती नाद.
आपल्या रक्तात. रामोशी म्हणल्यावर काय रक्तातच आहे.
हा, हा, हा.
आदत वयात लय काढायला नाही नाना, म्हणजे तुमच्याकडून का जाणून घ्यायचं आहे माहिती आहे का? तुम्हाला सांगतो, 4-4 दिवसाला आदत कोण सुद्धा 4-4 दिवसाला मैदानात काढते, आदत वयात तुम्ही काढलाच नाही.
आदतला काढला पण आदतला क्वचित अड्ड, म्हणजे आम्ही आदतमध्ये पळलोच नाही ना, ओपनलाच पळालो. आदतला जी खोंड पळते आता आदतवाल्याचा एखाद्याचा चांगला खोंड पळत असेल तर त्यानं किमान 8-10 दिवसाचा गॅप ठेवून पळवाय पाहिजे.
बरोबर आहे.
रोजच पळायचंय म्हणून पळवलं तर परत दुसऱ्यात कमी येतोय, ओपनला मग पाकच पळणार नाही अशी परिस्थिती होती परत.
हे जी जात कुठली?
ही मैसुरी जातीच आहे.
प्युअर.
प्युअर मैसुरी जातीच आहे.
म्हणजे आता शेटला पण काहीतरी वाटलं असेल की बाबा ही खोंड म्हणजे बैल म्हणजे म्हणून शेट आला असेल तुमच्याकडे.
हा.
काय झालं बोलणं परत शेट?
शेटनं काय बघितले शॉर्ट शेट आलेलं नाही त्यांना. दुई खांदी उजवीला असू दे डावीला असू दे, दुई खांदी पब्लिकवर पळतोय आणि चांगल्या पद्धतीने पळतोय, त्यामुळे शेटनं बहुतेक आला असावं. आणि शेटनं माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी बोली महाराष्ट्रात कराराव दिलेला बैल एक 7 लाख कुठं 6 लाख 5 लाख असे दिले, पण 20 लाख रुपयाला करार झालाय आपला.
म्हणजे शब्द तुम्ही विचार तुम्ही म्हणला पण काय एवढं तेवढं शेट म्हणून.
नाही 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 काय नाही. हो शेट 20 लाख रुपये देतो, 4 महिन्यासाठी पळाय पाहिजे मुंबईला फक्त त्यांचं नाव, इकडं नाही दिलं तरी चालतंय, आम्हाला नको म्हणले नावाचं काय नाही, पण मुंबईत माझ्या नाव विथ माझं जोडून नाव.
पण आज पळवला.
हा, आज आपलं माहिती दिली लोकांना की असं झालंय, तसं मीडियाला बऱ्यापैकी झाली आज माहिती.
हा. हा.
पण शेटच्या नावावर मुंबईला पळणार बैल.
मित्रांनो, राजा.
राजा.
मित्रांनो, नाना आणि बैल म्हणजे एक बैलगाड्या म्हणजे तुमच्या रक्तातच, एक सगळ्याच्या रक्तातच, आणि ही नाद जोपासला पाहिजे नाना सगळ्यांनी. म्हणजे कसं होतं, काम बघून जोपासला पाहिजे, ही पण महत्वाची गोष्ट आहे. काय सांगता याविषयी?
नाही, काम बघून जोपासण्यापेक्षा जे जे घरची परिस्थिती बिकट आहे त्यांनी थोडंफार थांबल्यालं बरं. आपल्या घराकडे परपंचाकडे लक्ष दिलं पाहिजे. जे जी परिस्थिती बऱ्यापैकी आहे, खर्चाची दानत आहे, त्यांनी पण ते ह्यो नाद करावा.
हा.
पण त्यांच्या संग जी काही मुलं वगैरे येतात, ज्याचा बैल आहे आणि त्याच्या पाठीमागे 5-25 मुलं येतात, त्यांचं सुद्धा त्या शेटनं बघणं गरजेचं आहे. कारण ते घरात त्यांच्या हातावली पोटं असतात आणि बैला मागणं फिरायचं, ती सुद्धा चुकीचं आहे.
बरोबर आहे.
आणि परत त्यांची परिस्थिती बिकट होत्या, तर त्याच्यावर पण लक्ष देणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो धन्यवाद.